नमस्कार, तेजवार्तामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. अ, सालसे जेऊर नंतर आता पोमलवाडी गटाचा निकाल हाती आला असून यातही आमदार नारायण आबा पाटील गटाच्या संजीवनी विकास पॅनलची आघाडी दिसून येत आहे. अ, जवळजवळ सतराशे चौतीस मतांची आघाडी या गटातून मिळालेली असून अ, नारायण आबा पाटील गटाचे किरण कवडे यांना आठ हजार पाचशे एकाहत्तर मते, नवनाथ झोळ यांना आठ हजार तीनशे त्रेचाळीस मते, संतोष पाटील यांना आठ हजार तीनशे अठ्ठावीस मते, तर माजी आमदार संजय मामा गटाचे उमेदवार दशरथ पाटील यांना सहा हजार सातशे एक, बबन जाधव यांना सहा हजार आठशे सदोतीस, नितीन राजे भोसले यांना सहा हजार सातशे आठ, तर प्राध्यापक रामदास झोळ गटाचे उमेदवार अ, स्वतः प्राध्यापक रामदास झोळ यांना अकराशे सदोतीस मतं पडलेली असून भरत जगताप यांना सातशे सहासष्ट तर प्रकाश गिरंजे यांना सातशे पासष्ट अशी मते पडलेली आहेत. अ, आता अ, चार ह्याच्या मोजणीनंतर अ, नारायण आबा पाटील गटाचे दहा उमेदवार अ, जवळजवळ निश्चित झालेले असून पुढील अकरा उमेदवारांची मोजणी सुरू आहे.